नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा, आता मिळणार 15,000 रुपयांचा थेट लाभ, तर या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला असून आता कर्मचाऱ्यांसाठी विकसित भारत योजना सुरू करण्यात आलेली आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना थेट आर्थिक फायदा मिळणारी एक मोठी घोषणा सरकारने केलेली आहे. दर महिना पगार 1 लाख रुपयापर्यंत आहे आणि जे पहिल्यांदाच EPFमध्ये नोंदणी करत आहेत अशा कर्मचाऱ्यांना आता 15,000 रुपयापर्यंतचा आर्थिक लाभ मिळणार आहे. या योजनेची नोंदणी प्रक्रिया ही 1 नोव्हेंबर 2025पासून सुरू झालेली असून 30 एप्रिल 2026 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांनी वेळेत अर्ज करावा असे आवाहन आता सरकारकडून करण्यात आलेले आहे. योजनेचा लाभ कर्मचाऱ्यांच्या आधारशी जोडलेल्या बँक खात्यात थेट जमा केला जाणार आहे आणि रक्कम थेट खात्यातही जमा होणार आहे. केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर योजनेचे फायदे मालकांनाही मिळणार आहेत. सरकार प्रति कर्मचारी 3,000 रुपयांचा आर्थिक लाभ देणार असून हा लाभ 2 वर्षासाठी उपलब्ध असणार आहे. मात्र अर्ज कसा करावा, चला तर पाहूया. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी लागेल आणि यासाठी आधार कार्ड, पगाराची माहिती, बँक खाते क्रमांक इत्यादी कागदपत्रांची आवश्यकताही असणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी आधीच EPF सदस्य आहेत त्यांना या योजनेचा लाभ मात्र मिळणार नाही.